हाय हॅलो नमस्कार, मी शोभा. आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मी तुमचे स्वागत करत आहे. तर खूप दिवस झाले हा व्लॉग मोबाईलमध्ये पडून राहिलेला होता, तर आज शेवटी म्हणले हा अपलोडच करावा. तर हा व्लॉग आहे तो दिवाळीतील मुलांच्या सुट्टीतील आहे. मुले माहेरी दिवाळीची सुट्टी असल्यामुळे माहेरी राहिलेली आणि हे आहे ते अधिराजने घर पुट्ट्यांचे तयार केलेले आहे. दिवाळीच्या सुट्टीमध्ये अधिराजने असे पुट्ट्यांचे घर तयार केलेले आहे. दिवाळीची सुट्टी संपत आलेली, त्यामुळे मी मुलांना आणायला माहेरी गेलेली.
नको लागायला म्हणून का नाही डोक्यावर घेतलंय ना वैष्णवी. आता वाजले आहे दीड आणि आम्ही निघालो आहोत रानामध्ये का नाही वैष्णवी? दुपारचं रानामध्ये. डॉली <laughs> ए रानात पण जॉकेट वय घालून. <laughs>
मुलांची दिवाळीची सुट्टी संपतच आलेली होती, त्यामुळे मुलांना आणण्यासाठी मी माहेरी गेलेली. माहेरला गेल्यानंतर आईच्या लसणाच्या कुड्या फोडायच्या चाललेल्या होत्या लसूण टोकण्यासाठी आणि गहूही टोकायचा होता. नंतर मग घरी गेल्यानंतर मी चहा जेवण झाल्यानंतर आम्ही आता सर्वजण रानात निघालेलो आहोत.
मला आवडतं ना म्हणून मी सगळं
जेवला का नाही?
रानात आल्यानंतर आम्ही पहिल्यांदा गव्हाची पहिली वरची पट्टी आहे ती गहू पहिल्यांदा टोकून घेतला.
लागला रे.
गोड होतो.
तेच की लिंबू टाकायला पाहिजे होता.
या आभाळ कसलं दिसतंय काळ काळ किट्ट.
तुम्ही शर्टामध्ये चांगलं दिसता की कशाला तुम तुमचा व्हिडिओ नाही करता?
चांगलं दिसतंय.
शर्टच घालू का रोज? पॅन्ट दे तुझी.
नको पॅन्ट.
आम्ही रानातील वरची पट्टी पहिल्यांदा गहू टोकला आणि पप्पांचा रानामध्ये पाणी पाजण्यासाठी पाट बनवायचा चाललेला आहे. आम्ही वरची पट्टी गहू टोकत असताना चिल्ल्यापिल्ल्यांचं दुपारची वेळ होती, तोपर्यंत त्यांचं कुंडीमध्ये खेळायचं चाललं होतं. तर कधी कधी झाडाखाली बसून बिस्किटे आणि पॉपकॉर्न आणलेले खात बसलेले होते.
वैष्णवी टोकाय घेतले का नाही वैष्णवी? एक रान झाल्यानंतर <laughs> आधी नुसतं फिरतो या.
एक पट्टी टोकून झाल्यानंतर सर्व चिल्ल्यापिल्ल्यांनी आता दुसरी पट्टी गहू टोकायची चाललेली आहे आणि ऊनही खाली झालेले आहे आणि आता सर्व चिल्लीपिल्लीही टोकायला गहू टोकायला मदत करत आहेत.
छान आले त्यांनी एका झाडाला भरपूर आले शेंगा.
रानातील गहू टोकून झाल्यानंतर
आधी काय खात बसला आधी?
मी ती तिथली घेतली. संपलं. कसं
दिवाळीचा फराळ
पाहिजे?
खाय चालला का नाही?
आणि मी पण बारका आता मी पण करतोय.
हे पाण्याची बाटल्या ना इकडं.
जम्पिंग.
रानातून घरी दादा आणि पप्पा निघाले ती गाडीवरनं आणि चिल्ली पिल्ली सगळी आम्ही चालवत. झाला का नाही ऊस लावून?
इथं लावले होते.
हे पण मोठे मोठे सर येते ना,
हो, आपणच सोडले.
ही लावून झाले बहुतेक का नाही?
हो, तिकडे लावते ते.
लावून टोकून झाले, आता खाली टोकायचं असेल अजून, आहे ना? काय गवस टोकला ना?
इथं पहिले जा मोठी मोठी झाडं होती आहे का नाही तसली?
हो, निरगिलची जी मोठी असायची ती. चुलत चुलत्यांचा ऊस लावायचा चाललेला आहे आणि आता आमचा गहू टोकून झालेला आहे आणि आता आम्ही घरी निघालेलो आहोत. तू पण कुठं तू पण ए थांबा,
ए पळू नका. अगे बाळा, ते हाणलंच ते गेलं इथं.
तरी गय आपण विकली का नाही?
पण ही मस्त नाही शेण्या पडेल.
जानू कशाला पाहिजे ती फुलं? चल या, संध्याकाळचं जरा गार चांगलं वाटतंय ना वातावरण, चरायला तेच नाही. रवी तू इकडे ये.
मग
त्याला आत्ताशी उजाडलंय चरायला. चल ये, चला चला आता घरी. आल्याला खायचं असतं या घरी जाताना, घरी जाताना जर चढतोयच नाही खायला. कशाला काय गेलं करायला? हा चला आंबाला घे, चला
वैष्णवी हे घे. थंडीभर माझ्याकडे देऊ नको. तुला
आधी माणसाची
बोर्ड लावला मी आता.
डालो चला की. अगं इकडे कुठे गेली ती आता? चल
ते बघ बरं मागे एकदा.
दीदी, ये तुझ्या मागं.
चल, अरे डाक चल पळता या.
ते भेटतंय या.
पहिली तर लहानपणी बाई किस्ती पळवायची ना कालवड.
ए
अरे बास की डाल्या किस्ती फुलं.
त्या पाण्यात पाठत का नाही? बघू की वाईट.
दुसऱ्या दिवशी सकाळच्या वेळेला जेवणामध्ये आहे मटणाचे कालवण, मटणाचा रस्सा, भाकरी, कांदा, लिंबू असे सकाळचे जेवण आहे.
हम्म. केला कशावरती
ए, रस्सा कोणा कोणाला देऊ?
केला, चला. हा.
आधी रस्सा देऊ का?
हम्म. हम्म.
जेवण झाल्यानंतर मी आधीला आणि जानूला घेऊन घरी निघालेली आहे.
अम्मा, मी आ वा, वा, वा. थांबा, मला लावू द्या.
जानू लांबच पळाली.
बा,
जानू.
तुला येते का लावायला पिल्लू? स्टॉप कर, मागणं कर ना, स्टॉप.
मम्मी दम.
आता काय करायचं?
धर तिथे.
पिल्लूला पण लावायचं आहे.
I I I I I I I.
धर इकडे ये.
अगं किस्ता मोठा लावलाय किडा ग.
हम्म.
ए थांबा मामी.
तूच की लावलाय, धर.
बस मध्ये सगळी खबर
डोळे डोळे इकडे. हम्म.
ए दम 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 कर.
बस मग वाढायला बघ तर.
नाका तुम्ही.
अरे पिल्लू, लांब ना करत असतं व्हिडिओ.
पकड गुड.
आधी तुला लावायचंय का? नीट लाव की.
अगं किस्ता पसारते असं मुद्दाम.
आयुष्यमान भव पिल्लू, आयुष्यमान भव, आयुष्यमान भव.
आयुष्यमान भव, लय शाळा शिकू द्या, लय शाळा शिकू द्या, लय शाळा शिकू द्या, मोठं होऊ द्या.
आयुष्मान भव.
बाबांच्या बाबांच्या पाया पडायला गेली ती. आधी पडलं का पाया तू? आवरा की, पडा की पाय. चला.
होता परवा मला. पडले की आयुष्मान भव. मगाशीच पडले. हम्म. हम्म.
तू इथेच काय, इथेच का तू? चल मग सोडायला मग कशाला नसती इथे? हा,
ते
bye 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 bye.
bye bye.
चल की, बाय बाय. हा हा.
एवढी मोठी
हम्म हम्म हम्म.
मम्मीच्या बर्थडेला.
दिवाळीची सुट्टी आधी जानूची संपत आलेली, त्यामुळे मी आधी जानूला घेऊन घरी निघालेली आहे आणि वैष्णवी शाळेसाठी तिथेच थांबलेली आहे. तर आजचा व्लॉग मी इथेच थांबवत आहे. तर तुम्हाला हा आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोचवत राहील. आणि वेळात वेळ काढून ब्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.